कृष्णा नदी पात्राबाहेर औदुंबर श्री दत्त मंदिरात दुसऱ्यांदा शिरले पुराचे पाणी. पलूस तालुक्यातील तीर्थक्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त मंदिर परिसरात रविवारी रात्री कृष्णा नदीचे पाणी शिरले होते. परंतु सोमवारी रात्री नदीपात्रातील पाण्याची पातळी घटल्यामुळे दत्त मंदिरातील पाणी पूर्णतः ओसरले होते. परंतु कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू असल्यामुळे आणि काल सकाळी 10 वाजलेपासून कोयना धरणाच्या पायथ्या विद्युतगृहाचे एक युनिट कार्यान्वित करून त्यातून 1050 क्युसेक इतका विसर्ग सुरू केल्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ होत आहे. यामुळे काल रात्रीच्या सुमारास औदुंबरच्या दत्त मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये कृष्णा नदीचे पाणी शिरले आहे. मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालून उत्सवमूर्ती देवघरात हलवण्यात आली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज विशेष प्रतिनिधी, भिलवडी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.